विराज.
नमस्कार मैत्रिणींनो, आपला शेतमळा या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज भाऊबीज आहे आणि भाऊबीजचा व्हिडिओ मी आता टाकत आहे, तर पूर्ण असं एन्जॉय करा. तर आज सकाळी सकाळीच आरती येणार आहे ओवाळायला, आनंदी येणार आहे ऋग्वेद ऋषांगला ओवाळायला आणि ऐश्वर्या, ऋतुजा, तर सर्व माझ्या लेकी आज येणार आहेत. तर आज आहे सगळ्यांची भाऊबीज. तर माझ्या सर्व मैत्रिणींना भाऊबीजच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपल्या भावा बहिणीचं प्रेमळ नातं अतूट असं राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. चला तर करूया करूया व्हिडिओला सुरुवात.
तू कधी येशील माझ्याकडे सुट्टीला राहायला? मग मग प्यायचं तू सुट्टीला कधी?
सगळ्यांना भाऊबीजच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळी सकाळी लेक आली माझी ओवाळायला, मोठी लेक आली ओवाळायला.
हो मग काय.
सगळ्यांमागं आज गडबड गडबड आहे की नाही?
सगळ्यांना याच्यातलं सगळ्यांना ओवाळायचं त्याच्यामुळे.
हा अनु, तुझे फ्रॉक बघू. अनु, तुझे फ्रॉक दाखव. ए अनु, तुझे फ्रॉक आवडलं तुला?
आनंदी, आपला काय म्हणतात इकडे बघ.
खेळायच्या नादात होते, खेळायच्या नादात. तर आज ऐश्वर्या आणि आरती ओवाळायला आल्या, पण त्यांनी काहीही करून दिलं नाही किंवा नाश्ताही केला नाही. तर त्यांनाही माहेरी जायची खूप अशी गडबड होती आणि पटपट ओवाळणी आवरून त्याही माहेरी गेल्या. तर आनंदीला फ्रॉक घेतलेला आहे हा, तर कसा आहे, तर खूप सुंदर मस्त असा फ्रॉक, एकदम फिक्या कलरचा. तर डेली यूजसाठी हा फ्रॉक खूप असा छान वाटला. त्यामुळं आरती आणि ऐश्वर्या ज्योतीच्या भाऊजाई आहेत आणि त्या श्यामला ओवाळण्यासाठी येत असतात, कारण श्यामला बहीण नाही त्यामुळं. तर मावस बहिणी आहेत, पण इथं जवळच असल्यामुळं आरती ओवाळायला येते आणि नंतर ऐश्वर्याही श्यामला ओवाळते. तर नंदवी जो असतो ना, तर तो भाऊच असतो अशा पद्धतीने. त्यामुळं आरती ऐश्वर्या आमच्या घरी ओवाळायला येत असतात, रक्षाबंधनाला रक्षाबंधनाला पण येत असतात. तर सर्वांचं अशा पद्धतीने हे भाऊबीज झालेली आहे. तर आनंदीने काय यावर्षी ओवाळलं नाही. तर आता ऐश्वर्या पण आलेली आहे आता श्यामला ओवाळायला. तर आरतीला अमोल सोडून आला आणि नंतर ऐश्वर्याला पण आता जायचं आहे नगरला.
कोणाची गडी आले पिल्लू?
तर विराज पहा मामाच्या मांडीवर किती छान असं बसलाय, तर मस्त असं खेळतो तो.
वीरू, ए विडू, विडू आहे का विडू?
नाही
ए हे ए हे ऐश्वर्या आली ओवाळायला. नगरला जायचं ना लगेच?
हो, लगेच जायचंय.
राहिलंय बाई बिरू.
निघाला निघाला मामाकडं.
हम्म.
दादू ओळखीचे आहेत ना.
त्याला मामाकडे जायचं.
हा.
ताई, फॅन थोडासा कमी कर.
तर श्यामने पाच साड्या आणून ठेवलेल्या होत्या. तर बहीण नाही असं म्हणायला जागाच राहिली नाही, कारण त्याला आता पाच पाच बहिणी आहेत.
हा घेते, हा नाही वाटतं माझ्याकडे.
हा घे.
हे आहे ना ते अं, काय कोणतं आहे ग नवीन निघालं साड्या?
हा पण मस्त आहे.
तक्षशिला.
तक्षशिला पैठणी. हां.
तुला दोन्ही छान दिसते, म्हणजे जसं आणलेस तशी की सगळ्यांना दोन्ही छान.
हम्म.
आरतीने आरतीने तशी घेतली.
वहिनीने असं घेतला.
हम्म.
हम्म, तुला जो घ्यायचा ते घे.
हा पण आहे ना छान.
हम्म.
हम्म, मस्त.
कोणता घेऊ सांगा तुम्हीच.
कोणता तुला जो आवडतो तो घे, काहीच प्रॉब्लेम. तुला दोन्ही छान दिसणार आहे त्यामुळं.
हम्म.
हा पण आहे धूप छावे असं, त्यामुळं मग
हम्म.
हम्म,
हा घेते.
हा मला कसा दादू
घे घे.
लावते हा थोडा.
दादू इकडून बस. ते असेच छान येते फोटो.
Thank you, मस्त आहे.
तर इथं ऐश्वर्याने सुद्धा आहे ना श्यामला छान असा टी शर्ट आणलेला होता भाऊबीजच्या गिफ्टसाठी.
माझं तो पण बघा.
तर तिनंही श्यामला दिला, त्याला खूप आवडला टी शर्ट ऐश्वर्याने आणलेला.
विकी विकी एक फोटो घे ना.
हा फोटो.
देते देते थांब देते.
काय आज विराजला सोडित नाही बाई ऐश्वर्या.
अरे झालं झालं, इकडून बस ऐश्वर्या, समोर बस.
ऐश्वर्या मम्मीला आणि त्यांना आपल्या केळी
चिप्स त्याला चिप्स.
चिप्स नाही पिकायला लागले ते.
आपण त्यांना चिप्स आवडतात ना.
हा नाही आता पिकायला लागले. विलू
वीरू चाललं तू मामा गली, मामा गली.
ते वैतागलाय रे.
त्याची माझ्याकडे याची घ्यायची झाली. हो, चल चल.
जेवून देऊ राहिले.
विकी, हे ठेव. तिकडेच आहे गाडी.
कसं चालला तू?
हा, रुमाल आहे त्याचा थोडासा.
घे ना
कसं चालला? आगड काय?
चल चल चल.
जा जा जा.
हे, अहो, का का कॉल आला.
कपडे बदलले.
तेज मत बोलो, आराम से बोलो, आराम से बोलो, बोलेगा.
हॅपी भाऊबीज.
तुम्हाला सुद्धा हॅपी भाऊबीज.
भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा.
हम्म?
भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा.
भावाला सगळ्यांना.
तुला, तुझ्या भावाला.
तुमचे भाऊ बघा भाऊबीजेचे.
कोई आराम से करिए.
हॅपी भाऊबीज.
रुको, फोन करता हूँ.
हो, उठा ना.
तुला पण झोपलोच मी तुझी वाट बघू बघू.
तर आता इथं माझी लहानी बहीण आलेली आहे सहकुटुंब आणि ऋतू आलेली आहे श्यामला ओवाळायला. तर ऋतू पुण्याला असते आणि ती कंपनीमध्ये डॉक्टर आहे. तर आता तिला सुट्टी होती दोन चार दिवसासाठी, तर ती आलेली होती. तर तिने येताना सर्वांनाच गिफ्ट आणले होते. तर आता काय काय गिफ्ट आणलेले आहेत ऋतूने ते पाहूया आपण.
काय म्हणती?
दीदी कितवीला आहे तुमची?
हा हा.
केळाला विचारत होता. मी म्हणलं डॉक्टर आहे.
बघू तुझा हात.
अजून छोटी दिसती.
वा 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 वा, पोरांचं तर आता काय.
आओ कधी येणार आहे तर कधी येणार आहे तर
ते हे कर.
आलं का बरं आवड होतंय. बंद करू का?
रुक ऋषू इकडे.
बल्ब.
ऋतुजाने इथे ना ऋग्वेद ऋषांना घड्याळ आणले, पण प्रँक करायसाठी तिने ना हे कडे त्यांच्या हातात घातले, तर त्यांचे चेहरे पहा तुम्ही,
येस, बरोबर मापात बसले दोघांना पण. भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you म्हण ना.
पाहण्यासारखे झालेले आहेत एकदम.
बोलशील का आता?
तुला पण म्हण ना.
तुला पण भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा.
चिऊ आत्या तुला पण शुभेच्छा.
काढू नको ते आता. मुद्दाम आणले, म्हणलं बाईला असं आवडतोय का नाही आवडतोय, म्हणून हे दोन ब्राईट आणले आता.
किती घेऊ आता?
खूप शुभेच्छा तुम्हाला.
तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा आणि खरंच thank you मनापासून.
आम्हाला काय ऐका नाही.
ओ पुणेकर नुसतं डोकतात काय?
दिवाळीच्या
Thank you Ritu.
दिवाळीच्या, दीपावलीच्या, भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you thank you thank you. मस्त गिफ्ट आणलंय आणलंय माझ्या लेकीने मला. माझी लेक जॉबला लागली, आता पगार कमवायला लागली. ए तुझं गिफ्ट रे? हा हेच आहे का?
अर्ध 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 मग.
अर्ध अर्ध आहे काय? हा असंच असते बरोबर.
पण मी आता कोणाला पण कोणतं देईन नाही, तुम्ही चॉईस करा. पण थांब थांब थांब, पण नंतर जर कलर आवडला नाही, तुम्ही भांडणं केले तर मग मला सांगायचं नाही हा.
तो तुमचा झालं.
आधीच चॉईस करा कोणाला कोणतं पाहिजे.
आणि जो जे चॉईस करीन ना त्याने तोच घ्यायचा, not cheating बरं का ऋग्वेद.
हा, आता चिटिंग नाही हा. आता घेतलं ना, आता चेंज नाही करायचा. आता ववाळल्यानंतर फोटो काढल्यावर खोला मग. चेंज नाही करायचा. तू तुम्हाला माहितीये त्याचं ढाकून
होय?
नाही नाही नाही, तुम्ही
तेवढं उलट उलट
ए
चुकून ते ढापा. हा, यांना कसं कळालं
उलट उलट
त्यांना वाटलं चिवा त्यांनी तर वेगळंच गिफ्ट आणलं होतं आणि आम्हाला का बरं असं?
उलट उलट.
तू ढाकू नको त्याचं, त्याला माहिती.
चिऊ आत्या काहीतरी गिफ्ट आणलं.
आणि
मी राम मंदिर काढलं होतं.
थांब ना, तू व्हिडिओ करून काढू. वा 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 वा.
काय?
कोणता आहे?
हो
मी छोट्याच निघाल्यावर.
अप्रैल फुल बनाया, बडा मजा आया.
तुम्ही बरोबर कलर बघण्यासाठी ठेवले आधीच पण.
कोणता आहे रे?
ब्लॅक.
वा वा वा.
घ्या ना ताटावर बसा.
अहो मामा येतात ना.
लय भूक लागली.
आता एक होणार आहे बरं का, आता होतं एक.
अरे आता एक्सचेंज होऊ शकतं मला असं वाटतंय.
तुला ब्लू लागत होता ना रे?
मागचं
हा
पाहिलं होतं मी पण पुढचं नाही बघितलं.
मागचं
तुम्ही तुम्ही मग मेन बघितलंच नाही.
हा
आम्ही असं करंजा करत होतो, मग करंजा शेवट शेवट होत आल्या, मग तिकडून ते आवाज झाला, मग आम्ही बाहेर पळालो, केळ पडली
चला ना मावशी, नाश्ता केला.
लगेच टाइम
आमची खाली. पडली. हम्म.
वजन आहे तिला, इतकं वजन झालं होतं.
मग एकदम ॲक्युरेट सेटअप माझं ॲक्युरेट आहे का?
पूर्ण खाली पडली. पिकली का पण केळं पिकले ना?
हा, बारा ते तीस बरोबर.
शपथ.
लय भारी.
बा घेतलं
घरची केळं छानच लागतात.
केलं नाश्ता.
हे बघ, हे बघ, हे बघ, दाबून धरायचं.
बोल म्हणलं तिकडून कर.
आरती आणि ऐश्वर्या खूप सकाळी सकाळी आल्या होत्या, पण त्या तशाच गेल्या. मलाही खूप चुरचूर लागली, पण नंतर माझ्या बहिणीचं कुटुंब आलं तर आम्ही मग पोहे केले, कारण ज्योतीलाही जायचं आहे तिच्या माहेरी आणि आता आमच्या माहेरी आम्हाला स्वयंपाक आहे, जेवण आहे, त्यामुळं आम्ही आता फक्त इथं नाश्ता करणार घरी. नाश्ता करू आणि मग जाणार आहोत माहेरी.
उदा.
तिकडे तिकडे मी बसतो.
पप्पा येत लवकर. घे वाटतं बाहेर गेले दोघं जण.
तुम्हाला काय काय देऊ रुकुश पप्पा?
काय देते?
म्हणजे हे देऊ का सगळं?
ते थोडं थोडं दे ना.
वरून टाकून दे.
वरून टाकते
ते करून आण ना श्यामा तिथल्या लाडू
अजून एक एक कलरचं करायचं.
आणि हे- हे- हे बटन दाब, हे बटन दाब एकदा.
तिच्या वाटेवर ठेवले.
दा- वा.
आता तुम्ही घड्याळ हातात घाला, एका हातात कडे घाला आणि जेवायचं. चुकलं देऊ का ते?
त्यांना दोन नको जास्त.
मला पण थोडं.
हे- हे तेवढं ते बघ.
हे सगळं देऊ ना?
ॲक्युरेट टायमिंग.
हे तर बोला काय?
मला
खाऊन बघ ना.
हा ना, गुरु मावशीची का?
खाऊन बघ.
चमचा घ्या.
एक मिनिट पुढे.
एक मिनिट काही नाही होत.
ती करंजी खाल तू परत मागच्या खायला.
आता झाले असते.
तुला वाटतं.
छानच लागलं होतं खोबऱ्याचं. तरी मी लई चांगलं खायचं.
मस्त. खोबरं जास्त टाकलं.
वल्ल खोबरं.
नाही नाही, वाळलं.
लाडू घ्या बरं का.
मी घेते करंजी.
तुझ्या तिकडून मावशीच लाडू.
कालच केलं ते बघ ना. तरी बारीक
हे रो-
त्या सोमनाथाचे लाडू आवडतात.
तुम्हाला काय देऊ आता याच्यात? रुकवे मला घेते आणि
पोहे थोडं थोडं. बारीक केलं पण मग पोरांना कडक होतं जरा.
चार वाजून ट्वेंटी वन मिनिट झाले.
खाऊन घ्या.
आमची शेव राहिली करायची, अनारशाचं पीठ तसंच पडलंय.
घड्याळ सेट करावं लागेल टाइम.
केलं का मावशी?
ते द्या आता मला.
केलं पण वेळच नाही. काल मला पाच वाजले तिथून पुढे ते पोराचं कार्यक्रम असतो.
मी म्हणले होते गरम गरम अनारसे तळी, वेळच नाही भेटला अजून.
तेच झालं मग.
झाली किती
चमचा दे बरं का?
अय.
शांती खाल्ले.
लई छान झाले पोहे, पण मस्त.
खाल्ले. मी आलो का?
तुम्ही काम दुखणे बसले काय दुखणे असते का?
उडा आहे का?
ठोकत आहे, ठोकत आहे.
मी नाही खोकत
सिक्रेट कॅमेरा लावला ना, मला आता दिसलाय. सिक्रेट कॅमेरा दिसलाय मला आता.
काय?
नाही.
मी तर बघितलंच नाही.
चटणी गरम पडली, मी तर खाल्लीच नाही अहो.
ते बघितलंच नाही.
बॅक करू राहिली.
नाही, आखी शांत आहे आणि एवढं टापटीप बसली का मी म्हणलं.
माझ्याकडे पाहिजे मग कळून घे.
तुला आखी टापटीप बसली का?
नाही राहणार आहे तू. तरी गाडी तू.
उलटी तिच्या आधार मानाची मोबाईलमध्ये सगळं चित्रित करून ठेवलं तुमचं.
चित्रित करून ठेवी ते. मी जरी नसले तरी तुमच्या बरोबर मी राहीन कायम. चल.
नाही, मी खाल्लेलं नाही.
काय खाल्लं?
चकल्या खाल्ल्या.
पोहे खा ना.
हो, एवढा डब्बा चांगला आहे.
खोललं. त्या डब्यातच ठेवायचं.
परत कोणाचा कोणता कलर आहे?
ते कडे घातले तुम्ही हातात, ते लगेच घडी माझ्याकडे. अरे यांनी जसं काही घड्याळ घेतले ते ना आम्हाला.
ऐ, मी नाही म्हणलं ना.
तू नाही, त्या आला माझ्याकडं.
त्याला वाटलं घड्याळ घेतले किंवा त्यांनी मग कडे करून दिले.
मुद्दाम.
प्रँक केला ना.
हे असं लावून द्यायचं. करा बरं.
हं?
आता ऐकलं ते दोघी पण
करू का?
नाही, हे, हे, हे.
आशा राहणार होती दोन ते वहिनी दोनच दिवस समजा.
एक हातात घड्याळ, एक हातात कड. हे काढलं लगेच कड.
मी पॅक करून ठेवतो. मी घड्याळ पॅक करून ठेवतो.
रात्री रात्र
दोन्ही छान झाले आता.
पोहे पण
पॅक करून राहिले. ते पॅकिंग करून राहिले.
कांदा घातला भरपूर.
डीमार्टच्या डाळीची.
चकली का?
ते दिसलं नाही पाहिजे.
डीमार्ट मुळे छान होतं. इथून पुढं दर महिन्यात तुमच्या भावाला मी डीमार्ट मध्येच घेऊन जाणार आता.
अरे वा.
डीमार्ट.
डीमार्टला स्वस्त असतं ना, लय गर्दी असते.
नाही, आम्ही कष्ट घेतले ते कुठं त्यांना खपत आहे. डीमार्टची डाळ आहे म्हणून शेवछान झाली.
आता तीन महिने जायचं नाही ना डीमार्टला?
नाही नाही.
अंबारीचा मसाला.
ते पण येणार बाहेरची.
मी आंबारी टाकलीच नाही.
लय गर्दी असते डीमार्टला.
अर्धा किलो पीठ आणलं टाकतं तिने.
सुहाना मसाला असेल.
येणार बाहेरची चकली हा.
सुहाना मसाला असेल.
त्यातले ओवा आहे पण म्हणजे पिठात आहे ते.
पिठाचं रेडीमेड होतं.
ऐकतं ते.
तिने रेडीमेड पीठ आणलं ना.
तुला घे रे अजून.
बिन तेलाच्या शेवायच्या.
हम्म.
ते दोन्ही एकच येतं, दोनच कलर येतो.
तुला जो आवडून ते घे.
चांगलं आहे, चांगलं आहे. सगळे छान आहे.
तर चला आता जाऊया भाऊरायाच्या मळ्यामध्ये भाऊरायाला ओवाळायला. तर चला तुम्हाला पण घेऊन जाते.
नाही, एक पण नाही झाला ग.
चांगलं लाड करून घ्या. त्यांनी व्हिडिओ बघितला असेल तुझा आमच्या घरची.
वा, उचला का तुला?
मामी, हे बघा ना काही चाललंय, आले आले कामाला.
माळव टाळव. रक्षाबंधनच्या वेळेस प्राजू नव्हती तर हे थाटमाट काहीच झाला नव्हता.
येईन तसंच फोटो काढतात.
आणि हे पैसे लाडक्या बहिणीचे आहेत. हाय की नाही?
पाय पडत होतो लाडका भाऊ माझा.
लाडकी बहिणीचे नाही, लाडकी बहिणीचे.
लाडक्या बहिणीचे.
अगं मी सोनं महाग झालं म्हणून महाराज लोक तसे म्हणते मला.
स्वतः नाही ऐकावं लागत नाही, हा?
नाही म्हणत मी.
पोरं आता काय येते चार पाच दिवस?
स्वतः ऐकावं लागत नाही.
पोरं चार पाच दिवस नाही यायचे.
असं वाट पाहिजे. भैया.
दिवाळी येते तिथं काय?
दुष्काळ असेल तर कर. रुपया कुठे घातला?
रुपया नाहीच आता.
नाही.
माझी पिशवी.
तर यावर्षी आमची भाची ही जॉबला लागली, बहिणीची मुलगी ही जॉबला लागली, मुलगाही जॉबला लागला. तर सर्व मुले जॉबला लागलेत आणि भाचीने यंदा आम्हाला दिवाळी साड्या घेतलेल्या आहेत. तर आपण पाहूया. तर या भाऊबीजला आम्ही तिघीच बहिणी आलो होतो. तर एक बहीण तिच्या मुलीच्या घरी लग्नाला गेली होती, तर त्यामुळं ती तिकडंच दोन दिवस मुक्काम करणार होते आणि नेमकं भाऊबीजच्या दुसऱ्या दिवशी लग्न होतं, तर त्यामुळं ती नाही दिसणार तुम्हाला या व्लॉगमध्ये. तर मैत्रिणींनो, आम आमच्या भाचीनं आम्हाला पहिल्या पगाराच्या साड्या आणलेल्या आहेत सर्व आत्यांना. तर खूप खूप आम्हाला पण आनंद झाला.
असं मला वाटलं होतं आज. सुगरणी सुगरणी पाहिलं का? हा पोळ्या वय. मग ती पनीरची भाजी शिजते काय अजून चुलीवर? गरम केली होई. श्रीखंड पण आहे का?
ते इथं पंच्याण्णव रुपयाला दोनशे ग्रॅम.
अरे ते घरीच बनवलेलं लय परवडत होती.
पंच्याण्णव रुपयाला दोनशे ग्रॅम.
तर आकाशामध्ये तुम्ही बघू शकता खूप सुंदर असं चित्र आहे ढगांचं तयार झालेलं. तर संध्याकाळची वेळी हे घेतलेलं आहे मोबाईलमध्ये. तर चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नंतर आम्ही केलं फोटो.